महाराष्ट्र टुडे 24 न्यूज, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
नवी मुंबईतील तुर्भे येथील प्रभाग क्रमांक 69 आणि 73 मध्ये होणारा अपुरा पाणी पुरवठा, धूळ, रस्त्याची झालेली दुरवस्था या आणि अनेक मूलभूत समस्या अनेक वर्षापासून सुटलेल्या नाही. वारंवार निवेदन देऊन सुद्धा या समस्या सुटलेल्या नाहीत. त्यामुळे शिवसेना ठाकरे गटाचे आंदोलन पुकारले आहे. शिवसेना ठाकरे गटाच्या कार्यकर्त्यांसह महेश कोटिवले हे तुर्भे या ठिकाणी लाक्षणिक उपोषणाला बसले असून प्रभागातील या समस्या लवकरात लवकर सोडवाव्या, अन्यथा पुढचं आंदोलन महानगरपालिकेत करणार असल्याचे कोटिवले यांनी सांगितले.
महेश, काय सांगाल, तुम्ही भूक हडताळला बसलेले आहे एक दिवशी, काय मागणी आहे तुमची, काय सांगाल?
आपल्याला सांगू इच्छितो की प्रभाग क्रमांक 69 आणि 73 या प्रभागामध्ये सर्वात मोठी जी अडचण आहे ती पाण्याची समस्या आहे आणि या पाण्याच्या समस्यावरती आम्ही गेल्या अनेक वर्षापासून महापालिकेकडे पाठपुरावा करतोय. त्या पाठपुरावाला देखील महापालिका दाद देत नाहीये. त्याच प्रकारे आपण पाहिलं असाल की इंदिरानगर मुख्य प्रवेशद्वारपासून ते तिसऱ्या मैदानपर्यंत या प्रभागामध्ये मोठ्या प्रमाणात रस्त्यावरती, मुख्य रस्त्यांवरती खड्डे पडलेले आहेत. तो रस्ता देखील अजून बनवलेला नाहीये. आणि तसेच त्या प्रकारे आंबेडकर नगर, गणेश नगर, इंदिरानगर, गणपतीपाडा, चुन्नाभट्टी या परिसरात जे गटर आहेत ते दुरावस्थेत आहेत. मला वाटतं 2010 मध्ये जे काम झालेलं आहे त्यानंतर बरेच गटर अद्याप काम केलेलं नाही, त्यामुळे ते गटर देखील नव्याने व्हावे. आणि मुख्य समस्या म्हणजे जे शौचालय आहेत, इंदिरानगर असतील, गणेश नगर, गणपतीपाडा, आंबेडकर नगर, चुन्नाभट्टी या परिसरामध्ये जर आपण पाहणी केलात, बोनसरी गाव असेल, या परिसरामध्ये शौचालय जे ठेवण्यात आलेले कंटेनर शौचालय, त्याला मोठमोठे असे खड्डे पडलेले आहेत त्या शौचालयाला. म्हणजे एखादा पुरुष गेला की स्त्रियांच्या शौचालय देखील हे झालेलं आहे, खराब झालेलं आहे. त्यामुळे आम्ही आज आमची प्रमुख जी मागणी आहेत ते 6 मागणी आहेत. जसे की आपले लाईटीचे खांब बंद आहेत, प्रभागामधले सगळे लाईटीचे खांब चालू करण्यात यावे. त्याच प्रकारे आंबेडकर नगर, गणेश नगर, गणपतीपाडा या परिसरामध्ये CCTV कॅमेरे लावण्यात यावे. आणि आपण तुर्भे विभागात जर बघितलात तर एवढ्या मोठ्या प्रमाणात आज धूळ उडते, या धुळीमुळे लोकांना त्रास होतो, आजार होतो, अशामध्ये थंडी देखील आहे. अशा या परिस्थितीमध्ये असे जे काही प्रमुख आमच्या मागणी आहेत या मागण्याच्या अनुषंगाने आम्ही आज इथे भूक हडताळाला बसलेलो आहोत.
महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट, कासिम अली, नवी मुंबई.
आजच महाराष्ट्र टुडे 24 न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.